नमस्कार, मी सौ Manisha Nachiket Bhurke, इयत्ता तिसरी, विषय मराठी, पाठ 20वा, एक भारतीय संशोधक या पाठावरील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. खरे वजन मापणारे यंत्र तयार करावे असे डॉक्टर भिसे यांना का वाटले? उत्तर, लहानपणी एकदा दुकानदाराने वजनमापात खोटेपणा करून डॉक्टर भिसे यांना कमी साखर दिली. दुकानदाराशी वाद घालूनही दुकानदाराने त्याचे काहीच ऐकले नाही. एवढेच नव्हे तर वाटेत साखर खाल्ल्याचा आरोप वडिलांनी त्याच्यावर केला. डॉक्टर भिसे यांच्या बालमनाला ही गोष्ट चांगलीच लागली. म्हणून खरे वजन मापणारे यंत्र तयार करावे असे डॉक्टर भिसे यांना वाटले. प्रश्न क्रमांक 2, डॉक्टर भिसे यांना परदेशी जाण्यासाठी कोणी कोणी प्रोत्साहन दिले? उत्तर, डॉक्टर भिसे यांनी लावलेल्या वजनमाप यंत्राच्या शोधाचा उल्लेख सायंटिफिक अमेरिकन या मासिकात आला होता. ही बातमी शेठ एन. एम. गोकुळदास यांनी न्यायमूर्ती रानडे, नामदार गोखले व दिनशा वाच्छा यांना दिली. या सर्वांनी डॉक्टर भिसे यांना परदेशी जाण्यासाठी प्रोत्साहन दिले. प्रश्न क्रमांक 3, स्वयंचलित तोफ तयार करण्यास डॉक्टर भिसे यांनी नकार का दिला? उत्तर, इंग्लंड व आफ्रिका यांच्या युद्धाच्या वेळी काही कारखानदारांनी डॉक्टर भिसे यांना स्वयंचलित तोफ काढण्याची विनंती केली. तोफेने माणसांचा संहार होईल म्हणून मानवतेच्या भूमिकेतून स्वयंचलित तोफ तयार करण्यास डॉक्टर भिसे यांनी नम्रतापूर्वक नकार दिला. प्रश्न क्रमांक 2, एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न 1 त्यातील डॉक्टर भिसे यांचा जन्म कधी व कोठे झाला? उत्तर, डॉक्टर भिसे यांचा जन्म 29 एप्रिल 1867 रोजी मुंबईत झाला. प्रश्न क्रमांक 2, डॉक्टर भिसे यांच्या कोणत्या यंत्राचा आराखडा सर्वश्रेष्ठ ठरला? उत्तर, डॉक्टर भिसे यांच्या वजनमापक यंत्राचा आराखडा सर्वश्रेष्ठ ठरला. प्रश्न 3, डॉक्टर भिसे यांनी सुमारे किती शोध लावले? उत्तर, डॉक्टर भिसे यांनी सुमारे 200 शोध लावले.
प्रश्न चौथा, डॉक्टर भिसे यांनी शोध लावलेले कोणते औषध अमेरिकेत लोकप्रिय झाले? उत्तर, डॉक्टर भिसे यांनी शोध लावलेले ऑटोमिडिन हे औषध अमेरिकेत लोकप्रिय झाले. प्रश्न 5, वयाच्या 15व्या वर्षी डॉक्टर भिसे यांनी कोणते उपकरण बनवले? उत्तर, वयाच्या 15व्या वर्षी डॉक्टर भिसे यांनी दगडी कोळशापासून गॅस शुद्ध करण्याचे उपकरण बनवले. प्रश्न क्रमांक 3, नावे लिहा. त्यातील पहिला आहे वजनमापक यंत्र तयार करणारे डॉक्टर शंकरराव भिसे. 2, अमेरिकेतील शास्त्रीय मासिक कोणते? Scientific American. 3, doctor Bhise यांनी शोधलेले गुणकारी औषध कोणते? ऑटोमिडिन. 4, डॉक्टर भिसे यांना भेटलेले जगप्रसिद्ध संशोधक कोण? एडिसन. प्रश्न क्रमांक 4, विरुद्धार्थी शब्द लिहा. 1, पारतंत्र्य च्या विरुद्ध स्वातंत्र्य. 2, खोटेपणा च्या विरुद्ध खरेपणा. 3, शंका च्या विरुद्ध विश्वास. 4, कमी, कमीच्या विरुद्ध जास्त. 5, प्रतिकूल, प्रतिकूलच्या विरुद्ध अनुकूल. 5, स्वाभाविक, स्वाभाविकच्या विरुद्ध अस्वाभाविक. 6, प्रत्यक्ष, प्रत्यक्षच्या विरुद्ध अप्रत्यक्ष. 7, प्रसिद्ध, प्रसिद्धच्या विरुद्ध अप्रसिद्ध. 8, शास्त्रीय, शास्त्रीयच्या विरुद्ध अशास्त्रीय. प्रश्न क्रमांक 5, खालील वाक्प्रचार व अर्थ यांच्या जोड्या जुळवा. 1, हुज्जत घालणे. हुज्जत घालणे म्हणजे वाद घालणे. 2, आरोप करणे. आरोप करणे म्हणजे आळ घेणे. 3, मनाला लागणे. मनाला लागणे म्हणजे वाईट वाटणे. 4, विलंब लावणे. विलंब लावणे म्हणजे उशीर करणे. 5, रवाना करणे म्हणजे पाठवणे. विद्यार्थी मित्रांनो, हे जे तुम्हाला वजन काटे दिसत आहेत ते तुम्ही तुमच्या परिसरामध्ये पाहिले असतील. दिलेल्या वजनमापकांची नावे वाचा व तुम्ही ती कुठे पाहिली आहात हे शोधा. विद्यार्थी मित्रांनो, हे आहेत थॉमस अल्वा एडिसन. हेच डॉक्टर भिसे यांना भेटले होते. त्यांनी विजेच्या दिव्यासारखे अनेक शोध लावलेले आहेत. धन्यवाद.